नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमचं संगीतास किचनमध्ये. चला तर आज आपण बनवू शेवग्याच्या शेंगांचं सूप. त्याच्यासाठी लागणारे एक वाटी शेवग्याच्या शेंगा, ज्या मी धुवून स्वच्छ करून ठेवलेल्या आहे, एक कांदा, एक टमाटर, 4 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. एक कुकर घेऊया, त्याच्यात थोडं पाणी टाकूया, त्याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. त्याच्यात टाकू कांदे, टोमॅटो, 4 मिरच्या, लसण, अद्रक. आता याच्यात टाकू थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ. आता कुकर लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊ. बघा मंडळी, आता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण पाहू आपल्या शेंगा शिजल्या का. अशा प्रकारे आपल्या शेंगा शिजल्या आहे. त्या आपण एका चाळणीच्या साहाय्यानं शेंगा आपण चाळणीच्या साहाय्यानं गाळून घेऊया. चम्मचच्या साहाय्याने चांगल्या मॅश करून घ्यायच्या, जेणेकरून तो पूर्ण गर खाली पडून जाईल. बघू शकता तुम्ही, हे सर्व पूर्णपणे मॅश झालेलं आहे. हा पूर्ण चोथा आपण वर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर आता आपण एका कढईमध्ये थोडं तूप घालूया. बघा मंडळी, आपलं तूप आता गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण टाकू या शेंगांचा गर. मग त्यात टाकू थोडंसं मिरीपूड, चवीपुरतं मीठ. मीठ आपण पहिले टाकलं होतं, तर थोडं कमीच टाकायचं. तर हे सूप तुम्ही लहान मुलांना पण पाजू शकता, कारण लहान मुलं शेंगाची भाजी खायला कंटाळा करतात. आपण अशा प्रकारे त्यांना सूप देऊ शकतो, त्यामुळे त्यांना पौष्टिक खायला मिळेल आणि कॅल्शियम मिळेल.
ॲक्शन.
तर मंडळी, आवडल्यास नक्की ट्राय करा.